Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, अंबिका गायकवाड आणि चैत्राली गायकवाड यांच्या प्रचाराला नागरिकांकडून प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मंगळवारी सेटलमेंट परिसरात पदयात्रा आणि मतदार संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक लक्ष्मण जाधव तसेच प्रभाग क्रमांक बावीसचे माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही पदयात्रा पार पडली. यावेळी लिमयेवाडी, कावळी गल्ली, मंजुनाथ नगर, सनतनगर आदी भागांमध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेत त्यांच्या समस्या, सूचना, अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. प्रचारादरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून प्रभागात राबवण्यात आलेल्या विकास कामांची माहिती मतदारांशी संवादातून देण्यात आली. रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, वीज, आरोग्य, स्वच्छता आणि पर्यावरण विषयक कामांना पुढील काळात प्राधान्य दिले जाईल, असे उमेदवारांनी सांगितले. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी स्थानिक प्रश्न मांडत भविष्यातील विकासाबाबत अपेक्षा व्यक्त केल्या.
आज प्रभाग क्रमांक बावीस या ठिकाणी लिमेवाडीच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आम्ही चारही उमेदवार, मी स्वतः किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई नागेश अण्णा गायकवाड, माझे सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्राली ताई शिवराज गायकवाड, श्री दत्तात्रय नडगिरी असे चारही उमेदवार आम्ही आज प्रभाग बावीस लिमेवाडी या परिसरामध्ये होम टू होम प्रचारासाठी निघालेलो आहोत आणि उदंड असा प्रतिसाद आम्हाला इथल्या जनतेचा भरभरून दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब, शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्र दादा कोठे, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख साहेब, शहर दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख या तिन्ही शहरातील आमदार, त्याच पद्धतीने अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी या चारही आमदारांच्या माध्यमातून Solapur शहराचा सर्वांगीण विकास होत आहे. हा सर्वांगीण विकास माझ्या प्रभाग बावीसचा देखील व्हावा हा उद्देश मी सर्व नागरिकांना आणि इथल्या तमाम जनतेला दाखवत आहे. खरं पाहता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असतील, राज्याचं महायुती सरकार असेल, यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी गेल्या दोन हजार सतरा ते बावीस या कालखंडामध्ये ज्यावेळी सदस्य म्हणून मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आम्ही या भागातनं प्रतिनिधित्व केलं, तेव्हापासून आज तागायत या भागात विविध प्रश्न असतील, विविध विकासाचे कामं असतील, नगरसेवकाच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, अशा विविध समस्या सोडवित असताना माझ्या प्रभाग बावीस साठी सर्वांगीण विकास आणण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांनी केलेला आहे. केवळ फक्त नगरसेवकांचा या मूलभूत सोयी सुविधापुरता मर्यादित न राहता Solapur शहरामध्ये ज्या पद्धतीनं विविध जाती धर्माचे लोक राहतात त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर माझ्या प्रभाग बावीस मध्ये देखील विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात, गुन्ह्या गोविंदेने राहतात. त्या सर्व समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, त्याच पद्धतीने महायुती सरकारच्या माध्यमातून विविध समाज घटकासाठी कोट्यावधी रुपयाचा सांस्कृतिक भवनाचा निधी देखील आम्ही उपलब्ध केलेला आहे. विशेषतः Solapur शहरामध्ये विविध जातीचे सांस्कृतिक भवन उभं करत असताना विशेषतः माझ्या प्रभाग बावीस मध्ये अल्पसंख्याक समाजाचा जन्नतुल फिरदौस कब्रस्तान असेल त्याच्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी असेल, त्याच पद्धतीनं माझा बौद्ध समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्याचा पन्नास लाख रुपयाचा निधी असेल, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा सांस्कृतिक भवन भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल, त्याच पद्धतीनं रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असेल, त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये असेल. हे विशेषत्वे माझ्या प्रभाग बावीस मध्ये हा काम सध्या प्रगतीपथावर आहे. हेच काम नव्हे तर तमाम Solapur शहरामध्ये शहर मध्य मतदारसंघ असेल, शहर उत्तर मतदारसंघ असेल, शहर दक्षिण मतदारसंघ असेल, अशा विविध ठिकाणी विविध समाजासाठी सांस्कृतिक भवनाचं काम जोमामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवक आमच्या दोघांच्या विशेष प्रयत्नातून सुरू आहे. येणाऱ्या या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठी आपल्या माध्यमातून मी Solapur शहरवासियांना आणि विशेषतः माझ्या प्रभाग बावीसच्या मतदारांना आवाहन करू इच्छितो. मागच्या कालखंडामध्ये आम्ही वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली होती, परंतु मुख्य प्रवाहामध्ये येऊन भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास करत आहे, महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास सुरू आहे, Solapur जिल्ह्यामध्ये आदरणीय आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून असेल आणि आपल्या Solapur शहरातील तिन्ही आमदार असेल, देवेंद्रदादा कोठे असतील, विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, यांच्या सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न माझ्या बावीस नंबर प्रभागामध्ये देखील तो विकासाची गाथा या ठिकाणी पोहोचावा यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून प्रभाग बावीस मधील तमाम जनतेला आवाहन करू इच्छितो आणि कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. मी आणि माझ्या पॅनलला कमळ हे चिन्ह आहे. येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदानाचा दिवस आहे. आपण सर्वांनी मागे देखील काम करण्याचा आशीर्वाद आम्हाला दिला, यंदा देखील पुनश्च आपली सेवा करण्याची संधी आपण कमळ बटनावर बटन दाबून चारही उमेदवाराच्या कमळ बटनावर चिन्हाला बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी प्रभाग बावीस यांच्या वतीने होम टू होम आमचे जनता जनार्दनचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांच्या घरापर्यंत चाललो आणि त्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्याले. आज बघता केंद्रात नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस आणि शहर मध्याचे जे दमदार आमदार देवेंद्र कोठे, दक्षिणला बघायला गेलं सुभाष बापू देशमुख, उत्तरला बघायला गेलं विजय देशमुख, असे दिग्गज आणि कार्यसम्राट आमदार आमच्या पाठीशी आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आणि येणाऱ्या काळात आणि मागं जे विकास काम केले भारतीय जनता पार्टी, त्या तत्वावर आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेला आमचे विजय निश्चित आहे. आम्ही सोळा तारखेला गुलाल उधळणार आणि आमचे किसन दादा कार्यसम्राट सगळ्यात जास्त निधी या प्रभाग बावीसला त्यांनी आणले आणि नागेशांना गायकवाड हे वीस वर्षापासून इथे नेतृत्व करतात. मी शिवराज गायकवाड, मी या भागात स्वखर्चाने भरपूर ड्रेनेज लाईन करून दिलो आणि या भागात भरपूर लाईटी बंद होतं, लाईटी चालू करून दिलो. जिथं अंधारमय भाग होतं तिथं फोकस लावून तिथं उजेडमय केलो. आता जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि मी जनतेला एकदा आवाहन करतो, आमचे दादा किसन दादा यांना कमळ समोर बटन दाबावं आणि नागेश अण्णा गायकवाड यांचे सौभाग्यवती अंबिकाताई गायकवाड यांनाही कमळ समोर बटन दाबावं. माझे सौभाग्यवती चैताली शिवराज गायकवाड यांचंही चिन्ह कमळ आहे आणि कमळला बटन दाबावं. आमचे सहकारी मित्र दत्तानंद नडगिरी यांनाही कमळला बटन दाबून भरघोस मताने निवडून आणण्याचं काम आम्हाला या मायबाप जनता करावं, मी आशा व्यक्त करतो, हात जोडून यांना विनंती करतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे असं सदृढ मी व्यक्त करतो.